नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या या स्टेट बोर्डच्या सिरीजमध्ये, ज्यामध्ये आपण geography चे स्टेट बोर्ड डिस्कस करत होतो. आजच्या या व्हिडिओपासून आपण काय करतोय की 11 geography ला सुरुवात करतोय. ठीक आहे, याच्या आधी आपण काय केलं की 6वी पासून अगदी 10 पर्यंतची geography आपण डिस्कस केलेली आहेत. आणि परत परत आपली रिक्वेस्ट असते की व्हिडिओ जे आहेत ते सुरुवातीपासून बघा. डिरेक्टली काय की या तुम्ही जर व्हिडिओपर्यंत पोहोचला असाल तर याच्या आधीच्या सगळ्या व्हिडिओची सिरीज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. ठीक आहे, तर ती तिथून सिरीज काय की पूर्ण बघायला सुरुवात करा, कारण का होईल काय की मागच्या ज्या कन्सेप्ट आहेत ना, ज्या आपण डिस्कस केले होते मागच्या व्हिडिओमध्ये, त्या इथं आयाशा लागू होतील. त्यामुळे थोडंसं काय की तुम्हाला ते समजणं इझी होऊन जाईल या नवीन कन्सेप्ट तुमच्या. त्यामुळे जरूर काय करा की सुरुवातीपासून सिरीज बघा. अगदी शॉर्ट व्हिडिओ, आपण फार लॉंग किंवा मोठे व्हिडिओ बनवले नाहीत, अगदी शॉर्ट मध्ये आपण व्हिडिओ तयार करतोय, जास्त कन्फ्युजन किंवा जास्त कॉम्प्लेक्स न करता. त्यामुळे तुमचे पटपट ते व्हिडिओ बघून होतील आणि मग एक एक कन्सेप्ट तुमची क्लिअर होत जाईल. त्यामुळे सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही याच व्हिडिओला पोहोचला असाल तर आधीपासूनचे व्हिडिओ नक्की बघत चला. ठीक आहे ना. आणि महत्वाचं नेहमीप्रमाणे की व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर वाटतं की हे सगळं जे आपलं चाललंय ऍक्टिव्हिटीज त्या युजफुल आहेत, तर तुमच्यासारखे तयार करणाऱ्या मित्रांनी की हे जे व्हिडिओज आहेत ते शेअर करा. अजून तुमचे जर काही डिमांड्स असतील, काही तुम्हाला वाटतं की या प्रकारचे व्हिडिओज बनावेत किंवा या प्रकारचा कंटेंट मिळावा, तर तो कमेंट बॉक्समध्ये जरूर मेन्शन करा. तुमच्यासाठी आपण काय करू की आपल्या प्रबोधिनीतर्फे नवीन नवीन कंटेंट तयार करत राहू, जेणेकरून तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये काही की हेल्प होत राहील. ठीक आहे ना. आता इथून पुढचे जे व्हिडिओज असतील 11th आणि 12th खास करून तुमच्या, ठीक आहे ना. बघा चार ज्या येत आहेत 9th, 10th, 11th आणि 12th तुमचे, हे जराशी महत्वाची पुस्तकं आहेत. याच्यात त्या कन्सेप्ट जे आहेत त्या थोड्याशा कॉम्प्लेक्स म्हणू शकतो आपण आणि तितक्याच महत्वाच्या पण आहेत. कारण बघतो आपण की याच्यावरती तुम्हाला एक्झामला डिरेक्टली क्वेश्चन काय की बघायला मिळतील. ठीक आहे ना. त्यातले 11th 12th तर अजून जास्त तुमचं महत्वाचं आहे, पण 11th 12th जरी महत्वाचं असलं तर लक्षात घ्या की 11th तुम्हाला आता ज्या लोकांनी काय केले की ही सिरीज जी आहे ती अगदी सुरुवातीपासून बघितले त्यांना कळेल की 11th मधले जे टॉपिक होते ना, सिमिलर टॉपिक तुम्हाला 12th मध्ये बघायला मिळतील थोडेसे डिटेलमध्ये. आणि जे आपले 10th मध्ये टॉपिक होते ते 10th मध्ये टॉपिक तुमचे काही की सिमिलर तुम्हाला काही की 12th मध्ये बघायला मिळतील तुमच्या. ठीक आहे ना. सो लक्षात घ्या, त्यामुळं जेवढं महत्वाचं 11th आणि 12th आहे, जे 11वी 12वीचं पुस्तक आहे, तितकंच महत्वाचं तुमचं काय की 9वी आणि 10वीचं पुस्तक असणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की म्हणून मी वारंवार रिक्वेस्ट करतो की सुरुवातीपासून सिरीज काय की बघणं गरजेचं आहे. लगेच आपण काय करतोय की आजच्या या व्हिडिओमध्ये 11चा जो पहिला टॉपिक आहे त्याला आपण सुरुवात करतोय. टॉपिकचं नाव आहे ते म्हणजे भू हालचाल. टॉपिकचं नाव काय आपल्या भू हालचाली. मी आता बोलल्याप्रमाणे की ज्यांनी सिरीज सुरुवातीपासून बघितले त्यांना हा शब्द नवीन नाहीये, कारण याच टाईपचा एक टॉपिक आपण काय केला होता की 9च्या पुस्तकामध्ये आपण डिस्कस केला होता. त्यामुळे बघतो आपण की सुरुवात तुमची होती ती म्हणजे की मंद हालचालीपासून. ठीक आहे ना. हा पण वर्ड आपण डिस्कस केला होता की साधारणतः दोन प्रकारच्या हालचाली असतात, मंद हालचाली आणि काही की शीघ्र हालचाली. त्यातली आपण सुरुवात करतोय भूहालचालींची, म्हणजे भूपृष्ठ जो आहे पृथ्वीचा, त्या भूपृष्ठामध्ये होणारी तुमची काही की एक प्रकारची हालचाल आहे आणि त्यातली आपण सुरुवात करतोय मंद हालचालींच्या पासून. ठीक आहे. आता या मंद हालचालींच्या परत काय करतो आपण की दोन ग्रुपमध्ये डिव्हिजन करतोय. पहिलं आहे ते म्हणजे ऊर्ध्वगामी हालचाली. आता ऊर्ध्वचा अर्थ काय होतो, वरच्या दिशेने. लक्षात घ्या, ऊर्ध्वचा अर्थ काय होतो की वरच्या दिशेने, ठीक आहे ना. आणि मग ह्या ज्या हालचाली आहेत त्या काय आहेत की ऊर्ध्वगामी हालचाल म्हणजे वरच्या दिशेने होणाऱ्या हालचाली असतील, प्लस त्यांना म्हणतोय आपण खंड निर्माण करणाऱ्या हालचाली. लक्षात ठेवा. याचा अर्थ काय असतो की साधारणतः बघतो आपण की पृथ्वीवरती तुम्हाला दोन प्रकारचे स्ट्रक्चर जे ते सगळ्यात जास्त विजिबल दिसतील, म्हणजे तुम्हाला दिसतील बऱ्यापैकी ते म्हणजे मोठमोठे पर्वत जे की आपण फार इझिली ओळखू शकतो, पर्वत असेल, डोंगर तुमचे असतील. आणि दुसरं आहे ते म्हणजे की पठारी प्रदेश, ज्याच्यावरती आपण सगळे राहतोय तुमचे. सो त्यामुळे बघतो आपण की जे हालचाल आहेत त्या हालचाली पण आपण काय करतो की या कुठल्या मंद हालचाली, या मंद हालचाली काय करतो आपण की दोन ग्रुप्स मध्ये डिवाइड करतोय. पहिला ग्रुप कोणता आहे तर खंड निर्माण करणारी, त्याला म्हणतो आपण ऊर्ध्वगामी हालचाल. आणि दुसरा ग्रुप तुमचा आहे तो म्हणजे पर्वत निर्माण करणारी, ज्याला म्हणतो आपण क्षितिज समांतर हालचाल. सो हा जरासा डिफरन्स समजून घ्या. आता आपण काय करतोय, मंद हालचाली जी आहेत त्या मंद हालचालींच्या मध्ये पहिला प्रकार बघतोय आपण, ते म्हणजे खंड निर्माण करण्याचे. बघा, पृथ्वीच्या अंतरंगातील बलामुळे व ऊर्जेच्या वहनामुळे हालचाली निर्माण होतात. हे तर आता वारंवार आपण डिस्कस करतो तुमचे की पृथ्वीचा अंतरंग जे आहे त्या अंतरंगात बघतो आपण की काही पार्ट असा आहे जो की थोडासा काय की सेमी लिक्विड टाईप मध्ये आहे, ठीक आहे ना, अर्धद्रव स्वरूपात आहे. त्याची जी होणारी हालचाल आहे त्या हालचालीमुळे काय बघतो आपण की प्रामुख्यानं ऊर्जेचं वहन तुमचे होत राहतं, त्यामुळे काय की या तुम्हाला अंतर्गत ज्या हालचाली ते बघायला मिळते तुमचे, ठीक आहे ना. पृथ्वीच्या केंद्राकडून भूपृष्ठाकडे किंवा भूपृष्ठाकडून केंद्राकडे या हालचाली मंद गतीनं होत असतात. लक्षात ठेवा. सो प्रामुख्याने दिशा बघतोय आपण कुठे, पृथ्वीच्या केंद्राकडनं भूपृष्ठाकडे किंवा भूपृष्ठाकडनं केंद्राकडे तुमच्या, अशा दोन्ही दिशेने काय की तुम्हाला म्हणजे वर आणि खाली तुमच्या असतील, ठीक आहे ना. दोन्ही दिशेने काय की तुम्हाला हालचाली जे आहेत ते काय की बघायला मिळते तुमच्या. पुढं या हालचालींच्यामुळे भूकवचाचा विस्तीर्ण भाग वर उचलला जातो किंवा खचतो. बघा, या प्रकारच्या ज्या मंद हालचाली आहेत ना, फक्त मुद्दा आहे या मंद आहेत म्हणजे त्यांची गती अतिशय कमी आहे, त्यामुळे या हालचाली बघतो की आपण अतिशय मंद गतीने होतात, ज्याचा बोलतो आपण की त्याची आपल्याला जाणीव देखील आता देखील बघतो आपण की पृथ्वीवरती हालचाली सुरूच आहेत, पण त्याच्या आपल्याला काही जाणीव होत नाही. फक्त होतोय याचा परिणाम काय होतो, याचा परिणाम हा होतो की पृथ्वीवरचा एखादा भूभाग काही की वरती उचलला जातो किंवा खचला जातो, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढे बघा, भूकवचाचा भाग समुद्र सपाटीपेक्षा वर उचलला गेल्यामुळे खंडांची निर्मिती होते. लक्षात ठेवा. सो आपण जे म्हणलो की खंड निर्माण तुमचे होत आहेत त्याचे, तर जेव्हा जमिनीचा सपाट प्रदेशाचा भाग तुमच्या हा काय होईल, समुद्र सपाटीपेक्षा थोडासा वर उचलला जाईल, अशा वर उचललेल्या भागामुळे काय होईल की खंडांची निर्मिती होते. म्हणून या हालचालींना खंड निर्माण करणाऱ्या हालचाली म्हणतो, जी वरती आपण काही डिस्कस केलं होतं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. अशा हालचालीमुळे विस्तीर्ण पठारांची निर्मिती होत असते. या हालचाली अतिमंद गतीने होत असल्याने तर त्यांचा आवाकाही मोठा. हा पण पॉईंट होतो तुमचा की बघतो आपण आता बोलूया आपण बरोबर तुमचं की खंड निर्माण करणे म्हणजे की पठार निर्माण करणे, जो सपाट भाग बघतोय आपण जे तुम्हाला प्रामुख्याने की मानवी वस्ती बघायला मिळते, हा जो सपाट भाग आहे हा सपाट भाग निर्माण करण्याचं काम काय की तुमच्या या ऊर्ध्वगामी किंवा खंड निर्माण करणाऱ्या हालचाली करतील.
दुसरं महत्वाचं की आता आपण बोललो आपण की या हालचाली ज्या आहेत त्या अतिशय मंद आहेत, म्हणजे त्यांचा वेग जो आहे तो वेग प्रचंड कमी आहे. पण जरी त्यांचा वेग कमी असला तरी महत्वाचं काय, त्यांचा आवाका फार मोठा असतो. लक्षात ठेवा, खंड निर्माण होताना तो बघतो आपण की फार मोठ्या स्केलवरती काही खंड जो आहे तो निर्माण तुमच्या होतो. त्याला म्हणतो आपण काय, खंड निर्माण करणाऱ्या हालचाली, त्याला म्हणतो आपण काय की ऊर्ध्वगामी हालचाली. दुसरे आहेत त्या म्हणजे क्षितिज समांतर हालचाली. क्षितिज समांतर म्हणजे काय ना, अशा आडव्या होणाऱ्या हालचाली, या अशा असतील, कळते? क्षितिज समांतर की अशा आडव्या हालचाली, किंवा त्यांना काय म्हणतो आपण की पर्वत निर्माण करणाऱ्या हालचाली. बघा हे पण डिफरन्सिएशन जे आहे ना ते काय करा की प्रॉपर लक्षात ठेवा, ठीक आहे ना. या हालचाली क्षितिज समांतर दिशेने कार्य करतात. बलाच्या दिशेनुसार या हालचालींच्यामुळे खडकांच्या स्तरात ताण किंवा दाब निर्माण होतो. हा शब्द महत्त्वाचा बघा, कळते ना. या ज्या क्षितिज समांतर हालचाली आहेत त्या क्षितिज समांतर हालचालींच्यामुळे खडकांच्या स्तरांच्या मध्ये जे लेयर्स आहेत खडकांचे, त्या खडकांच्या लेअरमध्ये काय तयार तुमचे होतील, एक तर ताण, ताण म्हणजे कळते ना स्ट्रेस तयार होईल, किंवा दाब किंवा प्रेशर तयार होईल, दोन्हीपैकी काहीतरी एक तयार तुमचं होणार, ठीक आहे ना. या हालचालीमुळे भूपृष्ठास वळ्या, घड्या किंवा भेगा पडतात. जिथं काय होईल, जिथं त्यामुळे आपण की भूपृष्ठास तुमच्या काय पडलाय की ताण पडलाय, तिथे काय तुमचे होतील की तिथं मे बी तुमच्या इथं बघतो आपण की भेगा पडतील, आणि जिथं बघतो आपण की दाब निर्माण झालाय तिथे काय होईल तुमच्या वळ्या किंवा घड्या निर्माण तुमच्या, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं या हालचाली मंद हालचाली आहेत, परंतु खंड निर्माण करणाऱ्या हालचालीपेक्षा त्यांचा वेग काय की थोडासा जास्त असतो. बघा म्हणजे आता बघितलं आपण तुमच्या ऊर्ध्वगामी हालचाली आणि क्षितिज समांतर हालचाली दोन्हीही मंद हालचाली आहेत, दोन्हींचे बघतो आपण की वेग जो आहे तो प्रचंड कमी आहे. पण तुलना जर केली आपण कोणाशी, या ऊर्ध्वगामी हालचालींची, तर क्षितिज समांतर हालचालींची बघतो आपण की तुमच्या काय की जी गती आहे थोडीशी जास्त आहे कोणापेक्षा, यांच्यापेक्षा, ठीक आहे ना. पुढं तसेच आवाकाही त्या मानाने काय की मर्यादित असतो, हा पण पॉईंट महत्वाचा. म्हणजे इकडे बघतोय आपण ज्या ऊर्ध्वगामी हालचाली आहेत त्या ऊर्ध्वगामी हालचालींचा बघतो आपण की वेग जो आहे तो प्रचंड कमी आहे, मात्र त्यांचा आवाका जो आहे तो फार काय की जास्त आहे. इकडे बघतोय आपण ज्या क्षितिज समांतर हालचाली आहेत त्या क्षितिज समांतर हालचालींचा बघतो आपण की वेग जो आहे तो थोडासा जास्त आहे, मात्र त्यांचा आवाका देखील बघतो आपण त्यातून थोडासा काय की कमी आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. हालचालीमुळे खडकांच्या स्तरात वळ्या पडतात किंवा विभंग निर्माण होतात, परिणामी घडीचे पर्वत किंवा गट पर्वत निर्माण होतात. आता हा पण पॉईंट महत्वाचा आहे. इकडे आपण बघितलं या प्रकारच्या हालचालींच्यामुळे काय निर्माण तुमचे होते, थोडेसे पठार निर्माण तुमचे होते, ठीक आहे ना. आणि इथे मग इकडे बघतोय आपण ज्या पर्वत निर्माण करणाऱ्या हालचाली आहेत यांच्यामुळे काय तयार होईल, तर इथे बघतोय आपण की यांच्यामुळे लिहिलंय आपण बघा, हा परिणामी घडीचे पर्वत किंवा गट पर्वत निर्माण होतात. काय निर्माण तुमचे, घडीचे पर्वत किंवा गट पर्वत निर्माण होतात. त्यामुळं या हालचालींना पर्वत निर्माण करणे हालचाल असं म्हणतोय आपण. सो दोन्ही प्रकारचे काय की आपण जे काय मंद हालचाली त्यांना आपण डिस्कस केलेले आहे. लगेच आपण काय करू की पुढच्या पाठात जाऊ आपण. येस, आता इथं बघा की जे आता बोललो आपण की पर्वत निर्माण करणाऱ्या हालचाली ज्या आहेत ना त्यांच्यात बघतोय आपण की हे होत असताना प्रामुख्याने बघतोय आपण की दाब किंवा ताण पडतोय. तेच दोन पॉईंट थोडेसे आपण काय करतोय डिटेल बघतोय आपण की ताण निर्माण करणारी बले आणि दाब निर्माण करणारी बले आणि त्यांच्यामुळे काय की निर्माण होणारे काय की भूरूप जे त्यांचा आपण थोडक्यात काय करतोय अभ्यास करतोय. बघा पहिला पॉईंट आहे तो म्हणजे ताण निर्माण करणारी बले. कशाचा पाठ तुमच्या हा पर्वत निर्माण करणाऱ्या हालचाली ज्या आहेत ना त्याचाच काय की एक उपप्रकार आहे. ह्याचं काय म्हणजे बघा, बले जेव्हा एकमेकांच्या विरुद्ध दिशेने कार्य करतात तेव्हा काय होतोय की ताण निर्माण होतोय. फार सिंपल आहे बघा. जेव्हा समजा की हा खडक आहे, ठीक आहे, ठीक आहे, या खडकाच्या खाली बघतो आपण की काय की बल आहे. आता बल कसं आहे, एकाची दिशा या बाजूला आहे आणि एकाची दिशा काय की या बाजूला आहे. सो बघतो आपण की दोन्ही बल जे आहेत ती एकमेकांच्या बरोबर काय की अपोजिट दिशेने काम करतायत. त्यामुळं याच्यावरती जो ताण, हा जो खडक आहे याच्यावर काय पडेल की ताण पडेल, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढे बघा, या प्रक्रियेमुळे भूपृष्ठाला छेद, भेग, भंग किंवा तडे पडतात. <coughs> सॉरी, भूकवचात विभंग निर्माण, ज्याला प्रस्तरभंग निर्माण होतो, भेगा पडतात, त्यामुळे खचदरी किंवा गट पर्वतांची निर्मिती. बघा हा जो खडक आहे या खडकाला काय तुमच्या की दोन्ही दिशांनी ताण बसल्यामुळे या खडकामध्ये काय की विभंग निर्माण होईल, ज्यालाच म्हणतो आपण काय की प्रस्तरभंग. आणि याच्यामुळे बघतो आपण की कोणत्या प्रकारची भूरूप निर्माण तुमचे होत आहेत, तर बघा खाली दिले आपण त्यामध्ये खचदरी मध्ये बघतोय की भाग जर खोलगट निर्माण झाला तर त्या खोलगट भागाला काय म्हणतो आपण की खचदरी म्हणतो आपण, किंवा गट पर्वत. जर एखादा समजा की भाग जो आहे खडकाचा तो जर वरती उचलला गेला तर त्यापासून काय बघतो आपण की गट पर्वताची काय की निर्मिती तुमची. लक्षात ठेवा, ताण निर्माण करणाऱ्या ज्या हालचाली आहेत त्यांच्यापासून काय बघतो आपण की खचदरी किंवा गट पर्वत काय की निर्माण तुमचं होऊ शकतो. पुढे बघा दुसरं आहे तो म्हणजे की दाब निर्माण करणारी हालचाल आहे. बरोबर अपोजिट, बले जेव्हा एकमेकांच्या दिशेने कार्य करतात तेव्हा त्यांना केंद्रित बले असं म्हणतात. सो हेच एक्झाम्पल असेल, फक्त होईल काय बलांची दिशा काय असेल तुमच्या आता बरोबर काय की तुमच्या एकाच बाजूला तुमच्या असेल, त्याला म्हणतो आपण काय की तर दाब निर्माण करणारे बले तुमचे. ठीक आहे ना. या बलांमुळे खडकांच्या स्तरावरती दाब निर्माण होऊन भूपृष्ठास बाक येणं, वळ्या पडणे किंवा भेगा पडणे क्रिया करते तुमच्या. सो बघा हा जो खडक आहे याचा खालनं जो फोर्स लागतोय ना तो फोर्स एकाच दिशेने लागतोय तुमचा, आणि एकाच दिशेने लागल्यामुळे तुम्ही जो खडक आहे त्या खडकावरती दाब पडून त्याच्यावरती काही अशा प्रकारच्या वळ्या निर्माण तुमच्या होतील, ज्या आपण पुढे काही डिस्कस करणार आहे तुमच्या लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढे त्यात आता मग बघतो आपण की हे जे दाब पडतोय त्या दाबामुळे बघतो आपण की प्रामुख्याने तुमच्या खडकाला काय की कशा प्रकारच्या वळ्या पडतात, त्याला आपण काय की पुढे क्लासिफाय केले तो पॉईंट घेतला आपण, तो म्हणजे की वलीकरण. वलीकरण म्हणजे तेच जो खडक आहे ना त्या खडकाच्या खाली तुमच्या असणारी जी काय जो काय तुमचं म्हणजे की ऊर्जा आहे त्या ऊर्जेची बघतो आपण की दिशा एकाच बाजूला आहे, त्यामुळे काय झालं की खडकावरती प्रकारचा दाब पडलाय आणि त्या दाबामुळे काय बघतो आपण की खडकाचं वलीकरण झालंय. हे तुम्ही खाली इमेज बघता ना त्यालाच काय म्हणतो आपण की वलीकरण, म्हणजे खडकावरती काय तुमच्या वळ्या पडत शकतात. किती येऊ आपण पुढं, प्रक्रिया ही वली पर्वताच्या निर्मितीसाठी कारणीभूत ठरते. तर ही जी प्रक्रिया कुठली, वलीकरण. सो ही वलीकरण प्रक्रिया काय करते, वली पर्वत जे आहेत, त्या वली पर्वताच्या निर्मितीसाठी कारणीभूत ठरते. एक्झाम्पल बघा, फार मोठे एक्झाम्पल आहेत. हिमालय, आल्प्स, रॉकी, अँडीज, नावं लक्षात ठेवा. सगळ्यांची नावं काय लक्षात ठेवा. हे सगळे तुमचे काय आहेत की वली पर्वत आहेत, लक्षात ठेवा. खालच्या खडकांच्या वरती पडलेला जो दाब आहे त्या दाबांच्या मुळे बघतो आपण की खडकांच्या वरती काय की वळ्या निर्माण झाल्या आणि या वळ्यांच्या पासून बघतो की जगभरात तुमचे निर्माण झालेले पर्वत कोणते कोणते आहेत, तर हिमालय, आल्प्स, रॉकी आणि अँडीज. फार महत्वाचे एक्झाम्पल्स आहेत आपल्याला जे काही माहिती असणं गरजेचं आहे. पुढे बघा, वलीचे भाग, भूकवचात वळ्या निर्माण होतात. लक्षात ठेवा, वलीचे भाग म्हणलं म्हणजे भूकवचात काही वळ्या निर्माण होतात. वळ्यांच्या दोन्ही बाजूंना भुजा असे म्हणतात. लक्षात ठेवा, तुम्ही एक्झाम्पल बघू शकताय की बघा, ही जी ही एक बाजू, ही दुसरी बाजू, आणि काय म्हणतो आपण की भुजा म्हणतो आपण, ठीक आहे ना. अक्षीय प्रतल वळ्यांचे दोन भाग करते. आता अक्षीय कुठे याच्यामध्ये बघा, हे बघतो, हा तुमचा काय की ऍक्सिस किंवा अक्षीय तुमचं, हा काय करतोय, वळ्यांचे दोन भाग करतोय, ठीक आहे ना. पुढं अक्षीय प्रतल हे ऊर्ध्व दिशेत क्षितिज समांतर स्थितीत किंवा तिरपे असू शकते. स्वतः बघतोय आपण की ही जी इमेज आहे याच्यात बघतोय आपण की जो ऍक्सिस आहे तो तुमचा कसा की एकतर ऊर्ध्व असेल किंवा तो कसा तुमचा असेल की थोडासा आडवा तिरका पण तुमचा असू शकतो, ठीक आहे ना. पुढं भुजा अधोमुखी असतात त्या वलीस अपनिती वली म्हणतात. आता तुम्ही ते इमेज बघू शकताय, थोडंसं क्लीन करतो, एकच मिनिट. हा, इथे बघा, अपनीती हा शब्द वापरलाय, कुठे आहे? हा इथे बघा, अपनीती. कधी म्हणतो आपण अपनीती? भुजा अधोमुखी असतात त्या वलीस अपनीती म्हणतो आपण. लक्ष घ्या, ही जी भुजा आहे ती भुजा तुमची कशी आहे की थोडीशी अधोमुखी, अधोमुखी म्हणजे त्यांचा तोंड जे आहे ते वरच्या साईडला असेल तेव्हा त्याला काय म्हणतो आपण की अपनीती वली असं म्हणतो. या उलट जेव्हा वलीचा मध्यभाग कमी उंचीचा असतो व त्याच्या भुजा मध्यभागी एकमेकांना उतरतात तेव्हा त्या वलीस अभिनती. तुम्ही बघताय की येतं काय झालं की आता ही जी वली बघतोय आपण याचा काय की भाग जो आहे तो खाली गेलेला आहे तुमचा, उंची थोडीशी काही कमी यायची, त्याला काय म्हणतो आपण की तर इथं पण बघा काय म्हणतो आपण त्याला, तर अभिनती. दोन्ही शब्द लक्षात ठेवा, अपनीती आणि अभिनती लक्षात ठेवा. कशाला अपनीती म्हणायचं आणि कशाला अभिनती म्हणायचं, हे दोन्ही पॉईंट तुमची काय की माहिती असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, ही एक वली निर्माण झाली, ठीक आहे ना, वलीचा बघतो आपण की हा जो भाग आहे त्याला आपण भुजा म्हणतो, ठीक आहे ना. पण जेव्हा बघतो आपण की भुजा अधोमुखी असते म्हणजे वरच्या बाजूला असते त्याला काय म्हणतो आपण, त्याला म्हणतो आपण अपनीती. आणि जेव्हा भुजा बघतो आपण की खालच्या बाजूला असते त्याला काय म्हणतो आपण की अभिनती म्हणतो. सो दोन्ही पॉईंट काय करा की व्यवस्थित लक्षात ठेवा. लगेच आपण पुढच्या पॉईंट मूव्ह करतोय. येस, आता इथे काय म्हणलं बघा, इथे आधी एकाचा पॉईंट डिस्कस करून नंतर आपण तुमचं की आता आपण जे वलीकरण बघितलं त्या वलीकरणामुळे आपण मागं डिस्कस केलं तुमच्या, ते काय होतं तर वलीचे पर्वत निर्माण तुमचे होतात. आणि एक एक्झाम्पल डिस्कस केलं आपण की हिमालय, आल्प्स तुमचे काय की हे पर्वत तुमच्या लक्षात ठेवा ना. आणि मग वयोमानानुसार वली पर्वत काय करतो आपण दोन प्रकार पडतो. हा पण पॉईंट लक्षात बघा, मी परत रिपीट करतो. आपण काय बघायला माहितीये का, आपण मंद भू हालचाली बघायला. त्या मंद भू हालचालीमध्ये बघतो आपण दोन पॉईंट बघितले होते. पहिले तुमचं होतं ते म्हणजे की खंड निर्माण करणाऱ्या हालचाली, ते आपण डिस्कस करून झाल्या. दुसरं आपण तुमचं केलं ते म्हणजे की पर्वत निर्माण करणाऱ्या हालचाली, ते आपण बघत होतो. आणि त्यात आपण पुन्हा दोन प्रकार पाडले, ते म्हणजे की ताणजन्य आणि दाबजन्य, की ताणामुळे कोणकोणत्या प्रकारचे काही की तुम्हाला भूपर्वत निर्माण होतील. त्यामध्ये आपण डिस्कस केलं की खचदरी असेल किंवा गटपर्वत असेल. आता जेव्हा बघतो आपण की दाब पडतो, दाब म्हणजे काय, जेव्हा बलाची दिशा काय असते की एकच असते, त्या दाबामुळे बघतो आपण की घडावरती जो खडक आहे त्या खडकावरती काय पडतील तुमच्या वळ्या पडतील आणि त्या वळ्यांच्यामुळे बघतो आपण की पर्वत निर्माण होतील. ठीक आहे ना. आता आपण काय बघतोय की त्या पर्वतांना काय म्हणतो आपण की वली पर्वत म्हणतो. त्यांचे एक्झाम्पल काय तर हिमालय, आल्प्स, अँडीज तुमचे काय त्याचे एक्झाम्पल आहेत. आणि इथं आपण आलो होता की वयोमानानुसार हे जे वली पर्वत आहेत या वली पर्वत काय करतो आपण पुन्हा दोन प्रकार पडतो तुमचे, ते म्हणजे प्राचीन वली पर्वत. पहिला प्रकार कोणता आहे, प्राचीन वली पर्वत. कोणाला म्हणतो आपण, बघा हे महत्वाचं आहे, 200 दशलक्ष वर्षापूर्वी निर्माण झालेले जे पर्वत आहेत, किती वर्ष, 200 दशलक्ष वर्ष, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. सो यावेळी निर्माण झालेल्या पर्वतांना काय म्हणतो आपण की प्राचीन वली पर्वत. एक्झाम्पल बघा, अरवली भारतातला, उरल पर्वत रशियामधला, ॲपलेशियन हा जो तुमचा आहे तो तुमचं त्याला म्हणतो संस्थान तुमचं अरब संस्थान तुमचे. आणि सध्याचे तुमचं फक्त हा ह्याची काय गरज नाही का, हा सध्याचे अरवलीतील बघतो आपण तुमचे की सर्वोच्च शिखर तुमचं कोणतं आहे, 1722 मीटर आहे. काय याची काय गरज नाही तुमचं, लक्षात ठेवा फक्त. बाकी तीन एक्झाम लक्षात ठेवा तुमचं, अरवली, उरल आणि त्यानंतर काय की ॲपलेशियन तुमची, हे तीन जी पर्वत तुमचे हे काय की तुमचे प्राचीन वली पर्वताचे एक्झाम्पल आहेत. दुसरं आहे अर्वाचीन, लक्षात ठेवा अर्वाचीन म्हणजे नवीन, ठीक आहे ना. त्यांचे एक्झाम्पल काय, तर त्यांची निर्मिती तुमची कधी होते, साधारणतः 10 ते 25 दशलक्ष वर्षापूर्वी काय त्यांची निर्मिती होते. उदाहरण काय बघायची, रॉकी, हिमालय ही काय ती एक्झाम्पल आहेत. आणि फक्त हिमालयात तुमच्या काय की साधारणतः 8848 मीटरचं जे काही शिखर आहे ते काय की सगळ्यात उंच शिखर आहे. सो फक्त हे पॉईंट फक्त लक्षात ठेवा तुमचं. पुन्हा आपण इकडे आता बघा, आता जे आपण वलीकरण बघितलं होतं त्या वलीकरणाचे बघतो आपण इथे काय एक्झाम्पल देऊ तुमचे, म्हणजे बघा आकृती नाव तुमचे, वलीचे प्रकार तुमचे, हे प्रकार देखील लक्षात ठेवा तुमचं, ठीक आहे ना. पहिला प्रकार काय तो आहे सममित वली.
पहिला प्रकार काय? सममित वली. आणि ते ओळखायचं कसं? जेव्हा बघतो आपण अक्षीय प्रतल तुमचं काय असेल की ऊर्ध्वगामी असेल. म्हणजे बघा हे सगळ्यांचं बघतोय आपण, हे पहिलं तुमचं काय की अक्षीय प्रतल तुमचं कसं आहे की एकदम सॉरी इथं एकदम काय की तुमचं ऊर्ध्वगामी स्वरूपाचं तुमचं आहे, ठीक आहे ना. दुसरं वलींच्या भुजांचा उतार काय की समान असतो. तुम्ही बघा इकडच्या वलींचा जो भुजांचा उतार आहे तो कसा आहे की बरोबर तुमचा इक्वल आहे. अशा प्रकारच्या वलींना काय म्हणतो आपण की सममित वली. दुसरं आहे असममित वली, ठीक आहे ना. इथे काय असेल, अक्षीय प्रतल जे आहे ते थोडंसं कललेलं असेल. तुम्ही बघताय की इथं तुमचं हे काय की थोडंसं काय की अक्षीय प्रतल थोडंसं कललेलं आहे. दुसरं वलीच्या भुजांचे कोन कमी जास्त तुमचे असतील. तुम्ही बघताय की याचा इथला कोन इथला कोन तुमचा कसा आहे की पूर्णपणे वेगळा आहे, त्याला म्हणतो आपण असममित काय की वली म्हणतो आपण, ठीक आहे ना. तिसरं आहे उलटलेली वली, ठीक आहे ना. यात काय होतं बघा, वलींची एक शाखा दुसऱ्या शाखेवरती काय की झुकलेली असते. तुम्ही बघू शकता की हे तुमचं इथे एक्झाम्पल, ही शाखा तुमची काय की बरोबर दुसऱ्या शाखेवर तुमची झुकलेली आहे तुमची, ठीक आहे ना. भुजांचा उतार एकाच दिशेने असतो, मात्र कोन काय की वेगळा असतो. बघा इथे बघा की या भुजांचा उतार तुमचा काय की एकाच दिशेने आहे, कारण एक तुमची वली काय की पूर्णपणे दुसऱ्यावरती झुकलेली आहे तुमची, ठीक आहे ना. त्याला म्हणतो आपण काय उलटलेली वली. चौथा प्रकार तुमचा आहे तो म्हणजे की आडवी वली. इथे बघतो की एक वली दुसऱ्या वलीवरती क्षितिज समांतर तुमची काय की विसावलेली तुमची. आता फक्त आपल्याला शोधायचं तुमचं खरं तर ही जी आहे म्हणजे सॉरी हा उलटलेली वली जी आहे ना ती तुम्हाला इथे सांगता येईल तुमची 5 नंबरची, आणि आडवी वली जी आहे ना तुम्हाला इथे सांगता येईल तुमची. इथे बघतो की तुम्हाला पूर्णच तुमची वली काय की दुसऱ्या वरती पूर्ण झुकली तुमची. सो थोडंसं आपण करेक्शन करून घेऊया. इथं बघतोय उलटलेली वली तुम्हाला इथे सांगता येईल ही ती 4 आणि 5 नंबरची, आणि आडवी वली जी आहे तुम्हाला हे सांगता येईल जिथं बघतोय की क्षितिज समांतर तुमची आहे की दुसरी वली तुमची याच्यावरती विसरली तुमची, ठीक आहे ना. आणि पाचवी आहे त्या समांतिक वली, तिथं सरळ वळ्या अक्षीय प्रतल ऊर्ध्वमुखी झुकलेले किंवा क्षितिज असतील आणि वळ्यांच्या भुजा काय की तुमच्या एकमेकांच्या वरती समान तुमच्या असतील. सो बऱ्यापैकी बघतोय की समांतिक वल्या पण तुमच्या याच प्रकारच्या असतील, फक्त फरक काय असेल की इथं बघतोय आपण की अक्षीय प्रतल ऊर्ध्वगामी झुकलेले किंवा क्षितिज समांतर असेल, एवढा तुमचा फरक असेल. बाकी तुमच्या गोष्टी काय त्याच्यामध्ये सेमच तुमच्या. सो 4 प्रकारच्या वली असतील. पहिला आहे ते म्हणजे सममित वली, दुसरा आहे असममित वली, तिसरा आहे उलटलेली वली, चौथा आहे आडवी वली आणि पाचवा तुमचं काय की समांतिक वली तुमची. फक्त काय करता याच्यामध्ये तुम्ही कमेंट करू शकताय की यातले 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर कुठले आहेत तुमचे नेमक्या, हे जरासं त्याचे जे काही एक्सप्लेनेशन आहेत ते एक्सप्लेनेशन वाचून तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगू शकता की नेमकी कोणती वली काय की कोणत्या प्रकारची आहे, ठीक आहे ना. चला पुढे जाऊया आपण. चला नेक्स्ट पॉईंट जो आहे आपला तो आहे एकच मिनिट, तो आहे विभंग किंवा प्रस्तरभंग, ठीक आहे ना. यात काय बघा, पृथ्वीच्या अंतरंगातील एकमेकांच्या विरुद्ध दिशेने निर्माण होणाऱ्या बलामुळे खडकांच्या स्तरात ताण निर्माण होतो. या ताणामुळे खडकांना तडे पडतात, तडे गेलेल्या भागात खडक विस्थापित होतात. हे विस्थापन अधोगामी, ऊर्ध्वगामी किंवा क्षितिज समांतर असू शकते. खडकांच्या विस्थापनानुसार त्यांचे हे प्रकार. आता बघा मग अशा आपण पॉईंट डिस्कस केला, की जेव्हा ताण पडतो, ठीक आहे, ताण पडल्यामुळे काय बघितलं आपण तुमचा की खडक तुटतात, मध्ये भेग पडते आणि मध्ये भेग पडल्यामुळे काय की तुमचे खडक जे आहेत ते खडक तुटतात आणि खडक तुटल्यामुळे बघितलं आपण मगाशी की दोन प्रकारचे तुम्हाला काय की प्रामुख्यानं जी भूरूप आहेत ती भूरूप तुम्हाला मिळतील. एक असतो तो म्हणजे की गटपर्वत आणि दुसरा असतो तुमचा तो म्हणजे काय की तर खचदरी तुमची असते. हे दोन प्रकारचे आपण काय की जे भूरूप बघितली त्यांना थोडक्यात डिस्कस करू आपण या व्हिडिओमध्ये आणि त्यानंतर थांबू आपण. पहिला आहे तुमचा तो म्हणजे गटपर्वत, ठीक आहे ना. बघा, भूगर्भीय हालचालींच्यामुळे ताण निर्माण होऊन भूकवचाचे भाग एकमेकांच्या विरुद्ध दिशेने ओढले जातात. ते मग आपण डिस्कस केलं की खडक आहे असा ताण निर्माण झाला आणि दोन भाग मध्ये भेग पडली आणि दोन्ही भाग काय की एकमेकांच्या विरुद्ध दिशेने ओढले गेले तर काय होतं बघा तुमचं, यामुळे विभंग निर्माण होतो. दोन समांतर विभागांच्या मधील भूकवचाचा भाग जेव्हा वर उचलला जातो तेव्हा तो ठोकळ्यासारखा दिसतो. ठोकळ्याप्रमाणे दिसणाऱ्या या भागास काय म्हणतो आपण की ठोकळा किंवा गटपर्वत म्हणतो आपण. तो लक्षात ठेवा फक्त, कळते ना. मध्ये काय होतो तुमचा एखादा भाग जो आहे तो जेव्हा वर उचलतो तर त्या वर उचलल्या भागाला काय म्हणतो आपण की ठोकळा पर्वत म्हणतो किंवा गटपर्वत म्हणतो. एक्झाम्पल बघा, हे एक्झाम्पल म्हणजे मेघालयचं पठार, नर्मदा आणि तापी नदी दरम्यान तुमचं सातपुडा पर्वत, जर्मनीतील ब्लॅक फॉरेस्ट हे तुमचे किंवा फ्रान्समध्ये तुमचं काय की तर वॉजेस हे जे पर्वत आहेत ते काय की तुमचे ठोकळा पर्वताचे काय की एक्झाम्पल तुमचे असतील, ठीक आहे ना. आणि इकडे तुमचा तो म्हणजे की खचदरी, जेव्हा काय होतं बघा सेम प्रोसेस सेमच आहे, फक्त झालंय काय की मधला भाग तुमचा काय की खाली खसलाय, बाकीचे दोन भाग तुमचे वर उचलले असतील तर मधला भाग खाली खसला असेल तर मधला भाग खाली खसल्यामुळे बघतो आपण जी निर्माण होते त्यामध्ये आपण खचदरी म्हणतो. आणि एक्झाम्पल घ्यायची तर भारतातील नर्मदा आणि तापी नद्यांच्या दरम्यान बघतो आपण किंवा आफ्रिकेतली बघतो आपण रिफ्ट व्हॅली जी आहे ना ती काय आहे की खचदरीची काय की चांगली एक्झाम्पल्स आहेत. बाकी मग ह्यातला जो प्रस्तरभंगाचा पार्ट जो आहे म्हणजे तुमचा फरक तुमचा याच्यामध्ये बघतो आपण की साधारणतः, ठीक आहे, हे पण बघून लागलं तुमचं, ते म्हणजे हा जो प्रस्तरभंग होतो म्हणजे जो खडक आहे तो खडक तुटतो, ते तुटण्याचे बघतो आपण की प्रामुख्याने तुमच्याबरोबर की चार प्रकार आहेत. पहिला तो म्हणजे की सामान्य विभंग, एकच मिनिट, सामान्य विभंग यात काय होतं बघा, अशा प्रकारच्या विभंगांची निर्मिती खडकांचा एक भाग विभंग प्रतलाच्या संदर्भात खाली सरकून तुमचा होतो. आता तुम्ही डायग्राम बघू शकताय, हा तुमचा काय की सामान्य विभंग आहे. झालंय काय की हा खडक होता त्यातला एक जो भाग आहे तो काय की तुमचा बघा, दोन्ही साईड खडक तुम्ही जाताय, एक भाग फक्त काय थोडासा खाली सरकला आणि तो खाली सरकल्यामुळे काय तुमचा हा सामान्य विभंग झाला. दुसरा आहे तो म्हणजे उत्क्रम विभंग किंवा त्याला म्हणतो विरुद्ध विभंग. इथे काय होतं बघा, अशा प्रकारच्या विभंगांची निर्मिती खडकांचा एक भाग विभंग प्रतलाच्या संदर्भात वर उचलतो. म्हणजे बघा की इथे काय झालंय, हे दोन दिशांनी तुमच्या याचा प्रयत्न करतायत आणि एक भाग जो आहे तो काय तुमचा थोडासा वरती सरकला आणि तो वरती सरकून तुमचा काय होतं इथं व्युत्क्रम किंवा विरुद्ध दिशा विभंग होतोय. तिसरा आहे तो म्हणजे कातर विभंग. इथे काय होतंय बघा, काही वेळा विभंग प्रतलाच्या कोणत्याही एका बाजूच्या खडक स्तरामध्ये ऊर्ध्व दिशेने हालचाल होत नाही, त्याऐवजी खडक स्तरांची हालचाल काय की क्षितिज समान म्हणजे बघा इथं हालचाल जी आहे ती एकाची अशी आहे आणि एकाची काय की अशी तुमचे क्षितिज समान तुमची हालचाल आहे आणि एक थर दुसऱ्या थर खडक दुसरं चालू आहे तुमचा, त्याला म्हणतो आपण की कातर विभाग. <coughs> चौथा आहे प्रणोद विभाग. इथे बघतोय हालचाल जी आहे ती थोडीशी या प्रकारची बघा, हे इकडे झालंय, हे सगळं तुमचं काय म्हणतो आपण की प्रणोद विभाग तुमचं. तर चार प्रकारचे फक्त नाव लक्षात ठेवा, काय काय, सामान्य विभाग, व्युत्क्रम विभाग, कातर विभाग आणि त्यानंतर प्रणोद विभाग तुमचे. या प्रकारे काय होतं तुमच्या खडकांचा जो प्रस्तर तुम्हाला तो होताना दिसतोय. सो या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. पुढचा राहिला पार्ट काय करू आपण की नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंप्लीट करू आपण. सो व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, चॅनल काय करा की सबस्क्राईब करा. Thank you very much मित्रांनो.